Hello everyone, welcome back to my new blog. तर आज आम्ही पोपटीचा प्लॅन केला. आज सकाळपासून बिझीच होती समजा, मेकअपची ऑर्डर होती, ऑर्डर झाली, त्याच्यानंतर मग आली घरी, थोडासा आराम वगैरे केला, जेवली. आणि आज अचानकच, म्हणजे आमचा अचानकच प्लॅन बनतो पोपटीचा वगैरे, तर आज पण पोपटीचा प्लॅन अचानकच झालाय. तर आता मी जाते पाला घ्यायला, पहिला पाला खुडतून इथून आणि नंतर जाईन मी कोपरला किवला घ्यायला. आणि तिथंच इथे शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ ताई सुद्धा थांबलेल्या आहेत, तर तिथं सुद्धा जाते, ताईंना घेते, कियूला घेते, कारण कियू सकाळी 12 वाजल्यापासून मम्मीच्याच इथे आहे. तर आता कियूला घेते, सकाळपासून पोराला बघितला नाही, बस व्हिडिओ कॉलवरच बघितलं. सो गाईज, आम्ही इथे बघा काय करायला आलोत, भामोट्याचा पाला उपटायला आलोत आणि पिशवी भरून पाला घेतलेला आहे. तर चला जाऊया आता ताईंना घ्यायला आणि कियूला घ्यायला. हे गेले चिकन घ्यायला, आता चिकन घेऊन येतात ते आणि अंडे.
पाहिजे होता ना माहितला.
घेतला. So guys, आम्ही आता कियूला घ्यायला आलो. तर कियू बघा दिसला दिसला दिसला, तो बघा आला धावत डायरेक्ट आलाय तो पण धावतोय.
आणि त्याची इच्छा नाही.
इच्छा नाही ना, बघा इच्छा कसली आहे, गाडीने बघत धावत आला तो. ये माझी छोनी छोनी.
हसते बघा. थापड मारील सांगते.
ए, आम्ही चाललो फिरायला, नको वडापाव. आम्ही चाललो फिरायला. आ, लागला मम्मी त्याचे.
आले आले.
सरप्राईज केली तसं. ठीक आहे ग, आमच्या कया चालून बघ पोपटी करायला.
आता काय चाललं गावात? पार्टीला.
धर केळी घे आमच्या बागेची. माझी सोनी, सोनीचा हलपा कसं झालं? आईने तेल नाही लावलं केसांना? आ, केसांना तेल नाही लावलं?
यो थंडा, यो फुटी मागते यो.
यो फ्रुटी मागतोय.
यो थंडा मागतोय.
मागतोय यो.
आता
असं नाही तू अंडी अंडी फुटती, सगळी अंडी फुटती. टिक्का बिक्का कोणी लावला असा यो? आईने. आई, आई, आई. इथं घेतलंय चिकन धुवायला, तर चिकन धुवायचं काम भाऊच आहे. बघा किती लाल. इथे आमची मोक्षा आली आणि ताई पण आल्यात आणि इथेही सगळीजण बसलीत. ताई यांनी भेल खावाला पण बोलत नाही कोणाला, का थोडीशी खा म्हणून.
नाही, ये पोपटी खाणार आणि मी नाही खाणार म्हणून मी नाही.
हा, मग तुम्हाला व्हेज चायनीज होता ना गाईज. ही आमचं दोन चायनीज, प्युअर व्हेज आणि इथं नॉन व्हेज. आणि इथं मी आणलं शेंगा 1 किलो, ह्याच्या वालाच्या का पावट्याच्या आहेत आणि इथे तुरीच्या आहेत. इथं आपला खडावाला मीठ आणि तिथं सर्व मसाले. इथं अंडी, अंडी जे आता यांनी अंडी ठेवलीत पायरीवर, पोरांना बरं यानं पटापट फोडून टाका. गाईज, आमची ब्लॉग म्हणजे फिल्टर लावता हो का तुम्ही? लावा लावा, फिल्टर लावतात ताई. आई ग, बघा बघा माझी स्नॅप बघा. आणि इथं बघा मोक्षा बोल, मोक्षा बोलते बघा. मोक्षा माझी कॉपी भारी करता हा. कर कर कर.
हाय ग्लाईस.
मी चायनीज खावायला आलोय.
चायनीज ना, पोपटी पोपटी.
पोपटी खावायला आलोय, तुम्ही पण खावा.
हा, तुम्ही पण खायला या. कियू, तू बोल गाईस, पोपटी खायला या. हा, आता कियू बोलते बघा. हा, बोल कियू, पोपटी खायला या.
मी बोलतो, पोपटी खायला या.
हा, आता कियू. हा.
तुला सांग मम्मी.
हा, कडे घ्यायला सांगते तुला, पोपटी खायला या.
पोपटी खायला.
इथं आमचं चिकन पण धुवून झालेलं आहे आणि इकडं आणलीत अंडी. हे बघा, इथं आणलीत अंडी धुवायला. इथं घेतलेत आम्ही शेंगा धुवायला. तर शेंगा धुवाचं काम आमचे करण भाऊ करतात. चिकन आता मस्त धुवून घेतलेलं आहे. आता आम्ही त्याच्यात दही टाकतोय. मस्त दही टाकून घेतलेले आहे इथे मी. पूर्ण पिशवी काढून टाकते याच्यात. अद्रक लसणाची पेस्ट टाकते.
एक्सपायर नाही ना झाले?
नाही, बस. जास्तच टाकते थोडीशी.
कॉमेडी असल्यावर.
हो, ते तर आहे. आता आमचे हे पोटेवाले छोटे मसाले आणले तर मी दुकानातनं, ते घालते. दोन घालते. शेंगाला पण थोडासा मसाला लागला पाहिजे म्हणून दोन घालते. अंदाजाने घालते हा, कारण मला तेवढा अंदाज आहे. थोडीशी हळद घालते. बरोबर होते. आणि चिकन मसाला दोन आहेत हा पाकिट हे, तर ते पण घालते. आता चवीनुसार मीठ. काय ना, भूक लागली. आता मस्त याला मिक्स करून घेणार आहे. चिकन किती किलो आहे आपलं? 2 किलो चिकन आहे.
बोल मग.
आता मी थोडासा कलर टाकते, फूड कलर. हा, थोडासा टाका अजून.
मामाने फ्रूट कलर टाकलेला आहे.
हा, बस. बस. हा, काय दिसतोय! पाणी सुटला ना तोंडाला. तुम्ही पण बनवा आणि खा.
आता माझ्या मामाने मिक्स केलेला आहे.
हा, तुम्ही पण बनवा आणि एन्जॉय करा. काय बोलायचं?
एन्जॉय नाही पण खा पण ना.
हा.
खायला पण पाहिजे.
कसा दिसतोय हे बघा. वाव, मला वाटते मी किती महिना झाले असतील, वर्षच पकडला तरी जमल, खाल्ला नाही चिकन, इच्छाच नव्हती. आज थोडासा खाईन.
चलो, यो आता मिक्स झालाय. आता याला मी बाजूला ठेवते आणि आता आम्ही डबा भरायला घेऊ. आणि तिथं आमच्या शेंगा पण आणल्यात आणि जेव्हा शेंगा टाकू ना तेव्हा हा खडावाला मीठ टाकीन, ह्याच्यात आपलं प्लेन मीठ. तर चला, डब्बा कसा भरतात दाखवते. लिंबू टाकायचा, मेन वस्तू म्हणजे लिंबू, ज्याने आंबटपणा येतो थोडासा. तर तो राहिला होता टाकायचा, तर आता थोडासा लिंबू सुद्धा पिळते.
आणि पोऱ्या करण करण बोलताय.
आहे भामोड्याचा पाला. मागच्या ब्लॉग मध्ये पण मी सांगितलेला, आमच्या इथं भामोडा बोलतात, यांच्या इथं मामोटा, भाऊच्या इथं काय मामृत, असं तीन प्रकारचं आहे. म्हणजे पाल्याला तीन प्रकारचा नाव आहे.
पाय, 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 पाय,
हा?
प्रत्येक गावात वेगवेगळं.
प्रत्येक गावात वेगवेगळं आहे त्याचं नाव. तर डबा घ्यायचा आपला, तेलाचा घ्या नाहीतर मग मटका घ्या. तर डब्यात पहिला आपण घालणार आहोत पाला.
पहिले साप बघून घ्या डब्बा, डब्यात काय आहे का वेगळा.
काय नाही, तेल आहे फक्त. तेल धुवत होता तो, मी बोलून राहू दे तेल, बस झालं त्याच्यात. टाकू अजून. म्हणून इथं पाला खाली घातलेला आहे. आता या शेंगा घालून घेते मी, थोड्या थोड्या मिक्स केल्यात मी दोन्ही शेंगा.
अरे मिक्स करूया.
वर्षी टाकायचं ना तो.
बसायला एवढा खुर्ची आहे तरी दोघांना माझ्या कडीवरच पाहिजे.
तर इथे बघा, शेंगा घालून झालेल्या आहेत. लेअर बाय लेअर लावायचे आपल्याला. तर मी आता अर्ध्या शेंगा घालते, त्याच्यावरती मी घालणार आहे मीठ. द्या हो मीठ द्या.
तो का पुरलाय?
पुरला.
हो, छान. पहिला
शेंगा टाकून झाल्यात. आता हा खडा मीठ आहे, तर हा सुद्धा टाकून घेते. आता मी ह्याच्यात घालणार आहे अंडी. अंडी द्या भाऊ. वरती घालते अंडी. लेअर बाय लेअर लावत जायचं आपल्याला, स्टेप बाय स्टेप. अंडी थोडीशीच टाकते, एवढी नाही टाकत, कारण आता माणसं कमी आहेत.
आणि जराशी जिप्सी पण टाकली आम्ही, बघू शकता.
अंडी टाकते मी, किती माहिती, 5, 6, 7, 7, 8 टाकते. चला, 8 अंडी घालते. आता थोडासा परत पाला घालते.
आतमध्ये नको इथं.
आता पाला घातलेला आहे. आता मी घालते चिकन.
नाही नाही, ते पोपटी करायलाच गेले. नाही थांबलं असतं. सोडून नसेल, याला पोपटीच करायला गेले.
चिकन सर्वच घालून घेते, कारण आता डबा फुल होत आलाय.
बिबट्याला मग बेलपार लावला अक्षांवर.
चिकन अर्धा घालून, अर्धाच घातलाय चिकन मी.
गव्हाण लावायला.
बोलते थोडासा वहिनी ठेवा.
क्रोकोडाईल पण आली की सर मंद्रावर काय आलाय?
थोडासा घातलाय चिकन. थोडासा घातलाय चिकन. आता थोडासा पाला घालायला सांगते थोडा टाकायला.
बघायला नाही
परत घालू चिकन.
आता डोकरा बिकरा थोडं मला बोलतील, आपली सारखी बोलतील पोरा बिरा.
चालू दे ना.
हा.
पाला घालून झाले परत. आता परत जो उरलेला चिकन आहे तो घालून घेते.
अंडी बद्दल
आठ घातली अंडे.
बस झाली रे का टाकतं?
बस. नको खावाला कोण नाही.
मी काहीच नाही ना मला.
आता आमचा याच्यात चिकन टाकून झालेला आहे सगळ्या. मग आता मी काय करते, थोडासा पाला भाऊनी घातला याच्यात आणि आता या शेंगा आहेत ना त्या मिक्स करते मसाल्यामध्ये. मसाला वेस्ट नका करू हा, खरंच सांगते. शेंगा याच्यात टाका आणि नंतर मिक्स करा आणि त्या डब्यामध्ये भरा. एक नंबर शेंगा लागतात, तिखट, आंबट, खारट. अशा थोड्याशा त्याला मस्त अशा करायच्या. आणि आता हे सर्व शेंगा डब्यात घालते मी. थांब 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 थांब, पहिले शेंगा टाकू तर दे. हा बघा राहिलेला मसाला तो सुद्धा मी याच्यात टाकते,
नाही दोघांना पुन्हा आता घेऊन घे सगळं बसते बघ.
सगळा टाकते मी, बिलकुल वेस्ट नाही करायचा मसाला.
तुला आता भाजी आहे काय?
आवाज येते का बघा ते? नाही आवाज नाही येत. थांबा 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 भाऊ, थांबा, पाला बंद कर.
झाला ना, झाला झाला.
जा इकडे बंद झालं, तुमचं लक्षच नाही.
आता याला टाकले आता करला.
हा कापड
हाताला माझा मसाला होता तो सुद्धा मी याच्यात टाकते. बिलकुल वेस्ट नाही घालवायचं.
तुला पण आपण
एकदम साफ केला. आता टाक भाऊ पाला.
ते बघ.
कापला पोपट्या खायच्यात मग कापायचं. तर आता याच्यावरच काय करायचा, पाला घालायचा आणि हा डब्बा पूर्ण
नको तुम्ही झोपू.
बाबा हळद लाव जा.
पॅक करायचा.
ए बाऊला ऊ झाला बघ, दाखव भाऊ त्याला दाखव. हे बघ
100 रुपये एक मिनिट.
आता खोल ना जरा, खोल खोल. इथे पाला टाकलाय. पाला टाकून झाल्याच्या नंतर मीठ घालायचं आपल्याला, खडा मीठ. आणि आता हा डब्बा बंद करायचा आहे. त्याला पूर्ण पॅक करायचं आपल्याला, दाबायचं पूर्ण. ए चुप रे. इथे बघा डब्बा ठेवलाय, खालती विटा ठेवलाय आणि विटांच्या वरती ठेवलाय डब्बा आणि वरून आहेत ना अशी काठ्या लावल्यात. तर आता या सर्व काठ्या पेटवायच्या आहेत आणि वरून हावाला टाकायचंय गवत, सुकावाला गवत टाकायचंय, म्हणजे मस्त एकदम आग लागेल.
त्या पहिला त्या टाक, त्या टाक,
तर चला दाखवते तुम्हाला पोपटी आमची. हे बघा भाऊला लावायला सांगितलंय गवत. मेहनत खूप जोरदार चालली आहे. आणि गाईज हा आहे आमचा चायनीज, माऊली चायनीज. इथं हे व्हेज, प्युअर व्हेज हा, कारण अगोदर एकत्र होते दोन्ही, नंतर आम्ही विचार केला की नको, भाजीवाल्यांच्यासाठी प्युअर व्हेज ओपन करूयात. तर इथं ओपन केला व्हेज आणि सिटिंग एरिया तर तिथं आहे, तुम्हाला दिसतंयच. आणि पुढं आहे वॉशिंग सेंटर. तर कोणी विजिट नसेल केला तर या, विजिट करा आणि खा मस्त मस्त.
आणि नक्की सांगा कसं लागते ते. आणि इथं बघा लावली आग यांनी. आग लावने की काम सिर्फ इसको ही है, यही आग लगा सकता है. चला, यांनी लावली आग. फुल मेहनत, फुल मेहनत. तर बघा कशी पेटली पोपटी आमची, आग कशी जोरदार लागली.
अजून लागली नाही ना.
चालू आहे, चालू आहे.
भाऊ बाजू मस्त गरम वाटतंय.
हा, इथं सगळी पियूला बघा कसं वरती ठेवलंय यांनी. ताईसा बघा, बरा वाटतंय, बरा वाटतंय. ताईना उपास, ताईना मागवली चिल्ली.
ना.
याला लागली भूक पियूला, मी तर राईस राईस.
इकडं.
हा, पाऊन तास पूर्ण आम्ही पोपटीला शिजवली आगीच्या बाफेत आणि आता आमची पोपटी शिजलेली आहे. ते बघा, आता भाऊ काढते. एकदम स्टीम बघा किती येते बाहेर, गरम आहे एकदम.
बघ झाला. गरम वापरलं पाहिजे.
चलो आया आया, काढ सगळी, मग दाखवते. काढून झाली ना की दाखवते.
चम्मच.
तर इथे बघू शकता तुम्ही, पोपटीतला पाला सेपरेट केलेला आहे आणि इथे पोपटी आमची रेडी झालेली आहे.
ये बघ, आमची दाखवतो इथं. ये देखो.
अर्धी काढली, अर्धी काढायची ठेवली, अर्धी पण नाही म्हणजे थोडीच काढली. अंडी वगैरे त्याच्यातच आहेत खालती, अजून डब्बा तसंच आहे, थोडाच वरवरचा काढलात कारण ह्या संपल्याच्या नंतर गरम गरम काढू. गाईज, इथं सर्वच पोपटी ओतली भाऊनी आता, कारण अंडी बिंडी सगळी वर खाली आहे, तर भाऊ बोलते सगळीच ओतते. तर ओत. पियू बसलाय बघा कसा चिकन खायला, पण तिखा लागलाय त्याला. आणि स्टीम बघा, अंडे बिंडे काढलेत बाजूला, चिकन चिकन काढलात बाजूला. आणि तिथं आलं कस्टमर, हा चायनीजला, तर ते बघतात.
काय पडलं? पराठा. नाही नाही, आई नाही धरला.
आपण
जे बोल. काय करतो? टेस्टच आहे.
तर ते अंडी टाकले.
मस्त आत टाकलेले.
दे याला एक दे.
एक नंबर. गाईज, पोपटी आमची संपली, थोडीशीच राहिली. तर भाऊ बसलाय खात ना, आम्ही आता चाललो. तर आता आम्ही चाललो घरी आणि इकडे बघा यांचा खेळणं चालू आहे. आता आम्ही चाललो घरी. तर ताईसा गेल्या रिक्षात आणि आम्ही आहोत तिघ जण, मी हे आणि करण भाऊ राहिलो. तर आता आम्ही तिघ जण जातोय. तर चला, हा वाला ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, हा वाला ब्लॉग मी एंड करते.